पहिल्या दिवशी आनंद झाला, वासुदेव तो नीतीचा खरा. जन्मले कृष्ण यमुना तीरा, जो बाळा जो जो रे जो. जन्मले कृष्ण यमुना तीरा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा दुष्ट विचार. आठव्या पुत्राचे शिर उडवावे, बहीण देवकीला संकट सार, जो बाळा जो जो रे जो. बहीण देवकीला संकट सार, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी पडली चिंता, म्हणे देवकी धाव भगवंता. देवा माझे का सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. देवा माझे का सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा प्रकार, बाळास नेले गवळ्यांच्या घरा. यशोदेच्या स्वाधीन देवाला करा, जो बाळा जो जो रे जो. यशोदेच्या स्वाधीन देवाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा थाट, गवळानी जमला 50-60. यशोदेच्या घरी जेवणाचा थाट, जो बाळा जो जो रे जो. यशोदेच्या घरी जेवणाचा थाट, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी आल्या गवळणी, बाळास घेता सगळ्या मिळूनी. नाऊ घातले सर्व मिळूनी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घातले सर्व मिळूनी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी गोकुळ नगरी, शोभनाच्या त्या नाना प्रकारी. हळदी कुंकू देता त्या नारी, जो बाळा जो जो रे जो. हळदी कुंकू देता त्या नारी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी केली, तान्ह्या बाळाची दृष्ट काढली. गोकुळ नगरी सुवर्ण झाली, जो बाळा जो जो रे जो. गोकुळ नगरी सुवर्ण झाली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी भजनाचा रंग, हातात घेती टाळ मृदुंग. गोपिका सर्व बाळाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. गोपिका सर्व बाळाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी कंस ग आला, बालक कोठे पुसे देवकीला. मुलगीच आहे मजला, जो बाळा जो जो रे जो.
मुलगीच आहे मजला जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी मुलगी घेतली, पाय धरुनी उलटी फिरवली. वीज म्हणून या आकाशात उडाली जो बाळा जो जो रे जो. वीज म्हणून या आकाशात उडाली जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी पताका लावती, सर्व गावाच्या दिंड्या ग येती. 12व्या दिवशी पताका लावती, सर्व गावाच्या दिंडी ग येती. गवळण गोपी फुगडा खेळती जो बाळा जो जो रे जो. गवळण गोपी फुगडा खेळती जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी यशोदेच्या घरी नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.